मित्रांनो, इथं भेंडी आणली, मिरची आणली, कोथिंबीर आहे.
मस्त कोथिंबीर आहे बघा गावरान.
बघा कोथिंबीर. त्यानंतर ना
कलिंगड आहे, कलिंगड मस्त.
कलिंगड पण आणलंय. तर यामध्ये बघा काय काय आणलेलं आहे.
वांगे आहेत मस्त टोमॅटो,
फ्लावर्स आहे, वांग, काकडी, टोमॅटो. त्याच्यानंतर बघा हे पालक पण आणलाय. पालक बघा कसा आहे, बघा तांदूळ पण आणलेला आहे.
तांदूळ पण आहे, पण तांदूळ खाल्लेला आहे.
त्यानंतर बघा ही सेलमची मटकी आणली. आणि आमचा देवांश बघा इथं कसा बघतोय. हा देवांश कसा करतोय, कसा
<laughs> हाय कर, हॅलो, हाय हाय कर की, हॅलो कर रे, हाय हाय कर, हाय.
देवांश. <laughs> त्याची लुडबुड चालू आहे. आणि आता चला मी थोडेफार प्रियंकाला मदत करू लागणार आहे, कारण काय म्हणतात ना, लेडीजने एकट्याने काम करू नाही, थोडंसं आपण पण हातभार लावला पाहिजे कामाला. तर बघूया आता प्रियंका मला कोणतं काम करायला देते. प्रियंका, मी कोणतं काम करणार आहे आता काय सांग?
तुम्ही आता चपाती बनवा, मी भाजी बनवते.
तर मित्रांनो, पहिल्या गोष्टी मला चपाती येत नाही आणि म्हणून तर ती मला मध्ये चपाती बनव.
भाजी बनवा, मी चपात्या बनवते.
तर ठीक आहे, मी भाजी बनवणार आहे. बऱ्यापैकी मला माहीत झाले, मी तो वाचतो रेसिपी बनवताना की, तर सांगेन मी तुम्हाला मित्रांनो.
काय काय टाकायचंय सांगा.
चला आता आपण आपला ब्लॉग स्टार्ट करतोय. तर आपण आता कोणती भाजी करणार आहे प्रियंका?
मस्त ताजे ताजे काटळ वांगे, त्याची भाजी करणार आहे आपण.
तर हो काय मित्रांनो, वांग्याची भाजी करायची आता. तर चला,
मिरची छान आहे, जास्त तिखट नसते.
जोला मिरची आणली मी.
श्री
तर अजून एक काम करायचं होतं पण ते राहून गेलं, मला ते मिळलं नाही. घरामध्ये खूप झुरळ झालेत, त्याला औषध मिळतंय.
ते औषध
ते औषध लावल्यानंतर ना कितीतरी हजारोच्या पट्टी झुरळ मारते, हे दाखवायचं होतं तुम्हाला, पण आपण ते उद्या करणार आहे. उद्या औषध आणणार आहे बारामतीवरनं. तर आता हे प्रियंका ठेवते सर्व मंडई. देवांश माझ्या मांडीहून बसलाय. तर चला थोडंसं
भाजी पण सोडून ठेवा. वेदू,
देवांश बघा कसा बसलाय मांडीव.
आणि तिथली कातर पण दे.
हॅलो लाडू, आमचा लाडू.
हा ठेव इथं, चल
आणि आता वेद पण मदत करतोय किचनमध्ये. आता आम्ही पालकाची भाजी नीट करणार आहे,
कातर दे तिथली. नीट नाही करायची आता, सोडून ठेवली.
सोडून ठेवायची का?
आणि ती आणि ती पिशवी ह्या ड्रॉवर मध्ये नेऊन ठेव, बेडींच्या पाठीमागं.
बरं ठीक आहे. तर मी माठ आणला होता, तुम्हाला माठ दिसतोय तो. मी बारामतीला माठ आणला होता. पहिला मी माठ आणला होता तो कलरचा माठ आणला होता. ज्याने काय झालं मित्रांनो, तो कलर सगळा त्या पाण्यामध्ये उतरला, त्याचं केमिकल, आणि आम्ही सर्व घरातले आजारी पडलो. त्यामुळे आम्ही हे व्हिडिओ टाकू शकलो नाही काही दिवस. तर आता आम्ही माठ चेंज करून आणलाय.
ही आपल्या ड्रॉवर मध्ये,
माठ चेंज करून आणल्यानंतर एक दोन दिवस त्यात पाणी ठेवलं आणि परत ते पाणी ठेवून ड्रेन करून परत चांगलं पाणी भरलं.
पिशव्यांच्या ड्रॉवर मध्ये
आता थंडगार असं फ्रीजसारखं पाणी राहते. तर चला आपण आता भाजीची तयारी करणार आहे.
आता वाटणच करायचं.
तर मित्रांनो, आता मी वांगे धुवून घेतलेले आहे. मी पण आज थोडीशी मदत करतोय. संडे आहे, मला सुट्टी आहे, तर बघू शकता. आणि देवांची किरकिर चालली. हे बघ देवांश लाडू आमचा. Hi, hello, hello.
आता बघू शकता तुम्ही, इथं मी चपात्या करायला घेतलेल्या, पण नंतर म्हणलं वांग्याची भाजी शिजायला वेळ लागेल म्हणून मग अगोदर भाजी टाकून घ्यावं, कारण श्री खूप मग असं क्रँकी करायला झाला होता, म्हणून मग हे गेले श्रीला झोपवायला. आणि मग मी छानपैकी वाटण काढलं. काय नाही, वाटणामध्ये आधी संपल अशी भाजी केली होती वांग्याची. आणि मग लसूण टाकला मस्तपैकी, जिरी मोहरीची फोडणी टाकली आणि कोथिंबीर, लसूण आणि शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकून मिक्सरला बारीक केलं आणि ते सगळा मसाला वांग्यामध्ये भरून छानपैकी तेल तापू दिलं. त्याच्यात लसणाची कडक फोडणी दिली आणि वांगे सोडले आणि तेल, तिखट, मीठ, हळद टाकून ते छानपैकी परतवून अंगापुरता रश्श्याची भाजी केली. आणि तुम्हाला बघू शकता तुम्ही, कारण इकडं मी सगळ्या भाज्या वगैरे निवडून घेऊन मग सगळं क्लीन करून भाज्या मग स्वयंपाकाला लागली होती. आणि काही संडे होता त्यामुळे म्हटलं आज निवांत जरा होऊ देत. तर भाजी इथं बघा माझी टाकून झाली आहे. आणि भाजी शिजत टाकल्यानंतर ना मग मी चपात्यांना तवा ठेवला आणि गार हवा सुटली होती आणि छोटे छोटे किडे पण यायचे म्हणून मग मी जाळी लावली. आणि आता छानपैकी म्हटलं चला चपात्या करून घ्याव्यात. कणिक मी अगोदरच मळून ठेवली होती, त्यामुळे काय मग मला चांगली भिजली होती, त्यामुळे मग आता चपात्या करायला घेतल्या. अधूनमधून त्या वांग्यांची वरची बाजू खाली, खालीची बाजू वर करायची, म्हणजे वांग आहे ना आपलं चारही बाजूनी चांगलं शिजलं जातं. नाहीतर मग आपण जर तसेच वांगे ठेवले ना खालीवर खालीवर, त्यांच्या साईड एक वर एक केले नाहीत ना, तर एका बाजूने कच्चं एका बाजूने शिजलं जातं. असं नाही झालं पाहिजे. त्यासाठी आपण आहे ना व्यवस्थित वांगी खालीवर करून घ्यायची. आणि इथं बघा मी आता चपात्या पण लाटायला घेतल्या. तिकडे श्री झोपला होता, झोपवत होते हे. मधूनच आई मला खालून आवाज देत होत्या.
छानपैकी शांतता होती किचनमध्ये आणि मी मस्त एकटीच किचनमध्ये स्वयंपाक करत होते. कोणीच नव्हतं कारण आजी गावाला गेली ना, त्याच्यामुळं मग मी एकटीच आहे आता सध्या, कारण वेदला सुट्ट्या लागल्या, त्याच्यामुळं मग आजी म्हणली मी जाऊन येते 10-15 दिवस घरी, त्यामुळे आजी घरी गेलेली आहे. गरमी तर खूप होती आहे आता सध्या, तुम्ही बघू शकता. संध्याकाळचं स्वयंपाक करायचं म्हटलं ना तर गॅस पुढे उभाच राहू वाटत नाही, एवढी गरम म्हणजे गरम होतंय ना की स्वयंपाक करायचं म्हणलं की एक मोठं नाही का परीक्षा, ते काय म्हणतात हेच असल्यासारखं वाटतं. कारण स्वयंपाकाचं नाही काय वाटत, पण त्याचं गॅसची ऊब आणि ते गरमीची ऊब एवढं भयंकर हे होतंय ना, त्रास होतोय ना त्या गरमीचा भयंकर. अजून आत्ता तर एप्रिलच आहे, अजून मे जायचा जून जायचा, कसं व्हायचं ते काय माहिती. ह्या वर्षी जरा जास्तच उन्हाळा आहे असं मला वाटते.
तुम्ही बघू शकता आता इथं माझ्या चपात्या झाल्या होत्या डन. सगळ्या चपात्या मी करून घेतल्या. आणि आता पटकन म्हणलं जरा भाजीला, वांग्याच्या भाजीला शिजायला कसा वेळ लागतो ना, त्यामुळे म्हणलं आता भाजी करून चपात्या सगळ्या झाल्या माझ्या डन. आणि म्हणलं आता चला आपण किचन वगैरे क्लीन करून घेऊ. अजून मला तांदूळशीची भाजी निवडून आणली होती, ती मी स्वच्छ धुवून ठेवली होती. म्हणलं ते आता तर मी तव्यामध्ये सिंपल अशी लसणाची लाल असं म्हणजे एकदम करपस्तोर अशी फोडणी द्यायची होती. इथं मी स्वच्छ धुवून ठेवली होती पाणी नितळत. छान कोवळी कोवळी होती भाजी. तुम्ही बघू शकता एका भेंडीची तेवढीच नीट करून निवडून झालेली होती. तर इथे मी लसूण असं चिरून घेतला बारीक आणि त्याला छान करपस तोपर्यंत फोडणी दिली. मिठाचीच ही भाजी शक्यतो मिठाचीच छान लागते. आणि छान लसूण तळसल्यावरती त्याच्यामध्ये मी तांदूळसा टाकून घेतला आहे. तुम्ही बघू शकता तव्यामध्ये मी केली आहे. आणि काही नाही, मीठ आणि फक्त लसणाची फोडणी द्यायची एवढंच बस. खूप टेस्टी लागती आणि खूप हेल्दी आहे ही तांदूळशाची भाजी. आणि अगदी 2-3 मिनिटात होणारी ही भाजी आहे. तुम्ही बघू शकता. आता तुम्ही बघा किती 2 ते 3 मिनिटात भाजी होणार आहे आपली ही. पण खायला एवढी चविष्ट लागती ना, लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांना आवडणारी ही भाजी आहे. अधूनमधून आपल्याला वांग्याची भाजी पण चेक करायची, कारण ते वांगे पण आपल्याला हलवून घ्यायचे असतात ना खालीवर बाजू करून. तर बघा आता इथं 2-3 मिनिटातच आपली भाजी होणार आहे. तोपर्यंत भाजी पण होती आणि वांग्याची भाजी पण शिजती. तोपर्यंत मी म्हटलं चला हे पण करून घ्यावं, आपलं किचन पण क्लीन करून घ्यावं.
इथं बघा, आई आले होते वरती पाणी न्यायला आणि काय आणलेलं त्यांनी, वाटीव डाळीचं बेसन घेऊन आले होत्या. आणि ते वाटीव डाळीचं बेसन आहे ना, मला खूप आवडतं. मग त्यांनी केलं होतं, ते घेऊन आले होते वरती. आणि छानपैकी मग आम्ही मस्तपैकी आमच्या गप्पा चालल्या होत्या. बघा, इथं आपण बघू शकता, 2 ते 3 मिनिटात आपली भाजी झाली. आणि नंतर ना माझी सकाळची लेफ्टओव्हर भाजी राहिलेली, मी ती गरम करायला टाकली आणि झालं माझा ओव्हरऑल स्वयंपाक सगळा झालेला होता तयार. आता म्हणलं पोरांना जरा हे करावं, पण श्री काय झोपतच नव्हता. त्यामुळे मग आम्ही आता म्हटलं चला आता स्वामींना नैवेद्य दाखवून घ्यावं आपण. भाजी थोडीशी राहिली होती म्हणून मग भाजी शिजायची वेळ वाट बघत होती. तोपर्यंत म्हटलं चला आता सलाड पण करून घ्यावं, कारण उशीर झाला होता. मग भाजी शिजेपर्यंत मी सलाड करायला घेतलं. तर तुम्ही बघू शकता, इथे मी काकडी, टोमॅटो आणि लिंबू, कांदा घेतलं होतं, कारण आता थंडी, गरमीचे खूप दिवस आहेत, त्यामुळे जेवढा थंडावा पोटामध्ये ठेवाल तेवढं चांगलं आहे. म्हणून आम्ही काकडी, टोमॅटो भरपूर प्रमाणात मी सलाड सगळ्यांनाच देत असते घरामध्ये. तर ते करून घ्यावं म्हणलं. एकदाच किचन वगैरे क्लीन केलं ना, परत ना मग ते कापायचं, थोडंसं किचन खराब होणार आहे मग, म्हणून त्यासाठी मी सगळं अगोदरच तयारी करून घेतली आणि म्हणलं चला तर ते आपण बघूच पुढे. आणि आमच्या घरामध्ये सलाड सगळ्यांनाच, वेदला आणि विक्रांतला पण खूप आवडतं. सलाडमध्ये कोबी, टोमॅटो, कांदा सगळंच खातात. मस्त त्याच्यावरती मीठ टाकून ठेवलं थोडंसं, म्हणजे टेस्ट लागते. आणि वांगे कसे मंद आचेवरती मी शिजवत होती, त्यामुळे खूप छान असे म्हणलं त्यांना वेळ लागत होता. तोपर्यंत म्हणलं चला आता भांडे आवरून घ्यावेत आणि भांडी पण घासून घ्यावेत, म्हणून मग मी भांडे घासायला घेतले. हातोहात लगोलग ते चार चार भांडे घासून घेतले ना, म्हणजे किचनमध्ये पण जास्त राडा उठत नाही आणि किचन पण आपलं क्लीन दिसतं एकदम.
तिथंच मी लगेच म्हणलं चला फिल्टर पण भरायला ठेवूया, म्हणून मग मी हंडा घासून आई आले होतं पाण्याला, म्हणून मग फिल्टर घासायला फिल्टर भरायला हंडा ठेवला फिल्टरचा. आणि बघा तुम्ही, तर मी लगेच किचन पण क्लीन करून घेतलं, झालं. म्हणजे सकाळी कसं उठल्या उठल्या किचनमध्ये किचन क्लीन असेल ना, व्यवस्थित असेल ना, तर आपला पण मूड येतो सकाळी किचनमध्ये जायला आणि किचनमध्ये स्वयंपाक करायला. नाहीतर मग थोडंसं जर किचन आपलं थोडंसं खराब ठेवलं ना आपण तरी कॉक्रोच वगैरे भरपूर प्रमाणात होतात. मग मला ते संध्याकाळी कितीही उशीर झाला तरी भांडी वगैरे घासायला मी नाही ठेवत कधी, घासून टाकते लगेच भांडे. आणि इथं तुम्ही बघू शकता मी झाडून वगैरे काढलं, सगळं स्वच्छ क्लिनिंग केलं आणि झालीत माझी सगळी कामं झालेत. आता आता मी भाजी शिजायची वाट बघत होती फक्त. म्हणलं चला आता भाजी शिजत आली का चेक केली आणि आता म्हणलं चला आपण स्वामींना ताट करून घेऊया. तर परत नाही.
तर मित्रांनो, मी काय मदत करू शकलो नाही, कारण मला खूप मोठा टास्क दिला होता. मला देवांशला झोपवायचं होतं. देवांश अजिबात झोपत नाही, अजिबात श्री झोपत नाही. असा डस्ता टाकामागा टाकामागा बघत बसतो, कितीही झोका द्या त्याला, आणि झोपतो. आणि थोडा आपण दरवाजा ओपन केला की लगेच उठतो. पण त्याला आता मी झोपला नाही तर आवाज येतच असेल. चला प्रियंकाने बघूया काय काय केलंय आपण. बघा कसा बसलाय तो, बघा किती फ्रेश आहे. झोपेन उठून आत्ताशी आलाय तरी बघ किती फ्रेश आहे.
चुप्पी दे डॅडीला, चुप्पी द्या, चुप्पी दे की. हा चुप्पी द्या. कशी चुप्पी द्यायची? हा कर का बाई, कर की तू, कर की. ए आपली आजी मिशी कशी घासते, मिशी कशी घासते, अयो कशी घासते,
तशी घासती.
डॅडीचे डोळे कसे आहेत, डोळे कसे आहेत डोळे? तुझं कान कुठे आहेत? कान कानच नाही तुझ्या श्रीला.
आता इथं बसलाय. तर हे बघा प्रियंकाने सॅलडमध्ये काय केलेलं आहे, काकडी, कांदा, टोमॅटो, लिंबू. त्यानंतर प्रियंकाची चपाती पण तयार झालेल्या आहेत. हे बघा चपाती. त्यानंतर सकाळची भाजी आहे.
वाटलेलं डायरेक्ट बेसन आहे त्यात आईने दिले.
हा आत्ताचीच भाजी आहे ना. हे बघा वांग शिजतंय मस्तपैकी. आपलं जेवण करायचं आता थोड्या वेळाने. गावाकडे आहेत ना 8:30 तरी वाजता ते जेवण करायला. आणि आज काय मला सुट्टी म्हणलं, मीच म्हणलं प्रियंकाला आपण निवांत जेवण करू. हे आज तर चला.
क्लिनिंग वगैरे झालंय माझं सगळं किचन.
हाय खरं. अयो, कोण दिसते? छोटं बाळ दिसते का? छोट्या बाळाकडे बघ, दिसते का छोटं बाळ तुला तिथे? श्री विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नाही नाही कर. जाऊ दे. चला बाय बाय करा, बाय बाय. जेवण करतो म्हणा आम्ही, जेवण करतो आम्ही. थांबा, इकडे आपण नैवेद्य दाखवूया देवाला. तर हे बघा, आपण नैवेद्याची थाळी घेऊन आलेलो आहे स्वामींना. तर आपण आता सगळं माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर म्हणलं स्वामींना आपण नैवेद्य दाखवूया आणि आता मी जेवायला वाढणार आहे. बरं या, स्त्री पण इथं आलाय बघा. स्त्री रोज माझ्याबरोबर स्वामींना नैवेद्य दाखवायला येतो, त्याला खूप आवड आहे. तर स्वामींच्या नैवेद्यामध्ये मी काही बनवलेलं आहे, तर बघू शकतो तुम्ही, सलाड आहे, तांदूळची भाजी आहे, वाटीव डाळीचं बेसन आहे आणि लसूण कोथिंबीर शेंगदाण्याची चटणी आहे आणि काटोळू छानपैकी असं वांग ताजं ताजं फ्रेश मार्केटमधून आणलेलं ते आहे, आत्ताच आणलेलं आणि बनवलेलं लगेच मी, आणि चपाती आहे. तर आपण स्वामींना नैवेद्य अर्पण करूया आणि आता जेवायला बसूया. तर चला स्वामींच्या दर्शन घ्या.
देवांश भाऊ कसा पाया पडतोय दाखव.
हा, स्वामींचा जय बाप्पा करा स्वामींना. बाई कसं करतो जय बाप्पा? हात जोडा, हात जोडायचे असे. जय बाप्पा करा.
लाडू.
जय बाप्पा करा, जय बाप्पा. हा आपण दाखवायचा स्वामींना नैवेद्य दाखवायचा. स्वामी स्वामी बाप्पा आमचा नैवेद्य अर्पण करा, अर्पण करा, अर्पण करा. स्वामी बाप्पा आमचं नैवेद्य अर्पण करा. आणि जय बाप्पा करा. चला जय बाप्पा. चला चला जेवायला चला.
चांदा चौकडीचा लागलाय कार्यक्रम. देवांश कसा पाहतोय आणि वेद पाठीमाग सर जेवण करायला. वेदो आज सुट्टी आहे ना आता स्कूलला, तर वेदचं आता चाललंय कंटिन्यू TV पाहणं, पण त्याला सांगितलं मी अभ्यास करायचा म्हणून. हे बघा.
कोण दिलं तुला वैताग?
देवांश खातोय कांदा. मित्रांनो, दर रविवारी काय ना काहीतरी असतं, पण आज आमची शिंगणापूरची यात्रा आहे 20 तारखेला. त्याची धार पडल्यानंतरच आम्ही नॉनव्हेज खातो, तर आता काय नॉनव्हेजचं नाव नाही काढायचं. सुंदर असा प्रियंका स्वयंपाक केला व्हेज थाळी, त्यामध्ये काटेरी वांग्याची चव बघूया. लाजवाब, खूप भारी. तर आता काटेरी वांगी, तिथं तांदळाची भाजी, बेसन, चटणी, सॅलडमध्ये भरपूर काय आहे. मनसोक्त जेवण करणार आहे. मस्तपैकी आम्ही सगळेजण जाऊन टेरेसवरती खेळणार आहे. या जेवण करा मित्रांनो. चला.
वेद महाराज चांगलं आहे का?